मला जर का तुमची कुलदेवता माहीत नाहीये तर ती कशी माहिती करून घ्यावी? खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सर्वांना शेअर करा ज्यांना कुलदेवता बद्दल जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी माता आई तुळजाभवानीला तिची उपासना करून प्रसन्न केले आणि त्यांचा आशीर्वाद, तुळजाभवानीची कृपा त्यांच्यावरती झाली आणि त्यांच्या कृपेने त्यांनी काय केलं तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का तुमची कुलदेवता माहीत नाहीये आणि ती तुम्हाला जाणून घ्यायची आहे तर स्वतःहून कुलदेवी तुम्हाला संकेत देईल. तर ती उपासना तुम्हाला मी आज सांगत आहे. काय करावे जर का तुम्हाला कुळदेवी माहीत नाहीये? जर का माहिती असेल आणि तुमची उपासना होत नाहीये, कुलदेवतेची उपासना तुमच्याकडनं राहून गेलेली आहे, कुलदेवतेला जाणं होत नाहीये, जाणं राहून गेलेलं आहे, गॅप पडलेला आहे, तरी देखील ही महत्वाची उपासना करायची आहे. अष्टमी किंवा कोणत्याही मंगळवार शुक्रवार पासून संकल्प करून कुंजिका स्तोत्र सलग एकवीस दिवस सकाळी रोज म्हणायचं आहे, पाठ करायचा आहे. कुलदेवता स्वतःहून तुम्हाला संकेत देईल. मित्रांनो, लिहा श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ लाईक आणि शेअर करत जा. धन्यवाद.